दिनांक 29/6/2025 रोजी वंचित बहुजन युवा आघाडी शहादा शहर व तालुका यांची महत्त्वपूर्ण बैठक शहादा रेस्ट हाऊस येथे संपन्न झाली. येणाऱ्या शहादा महानगरपालिका निवडणुकीच्या तसेच जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने तसेच शाखा उद्घाटन व संघटनात्मक बांधणी यावर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीस वंचित बहुजन आघाडीचे शहादा तालुका अध्यक्ष आदरणीय आबा निकम यांच्या अध्यक्षतेखाली व नंदुरबार जिल्ह्याचे उपजिल्हाध्यक्ष रवींद्र भादू मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष नाना कुवर, प्रमुख अतिथी म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या निरीक्षक राणीताई गावित, सम्यक विद्यार्थी आंदोलन महाराष्ट्र प्रवक्ते संदीप रामराज्य, वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रेखा पानपाटील, जिल्हा संघटक शामराव पानपाटील नंदुरबार यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. शहादा तालुक्यातील विविध गावातील प्रतिनिधी व कार्यकर्त्यांनी बैठकीस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उपस्थित प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये ज्ञानेश्वरदादा कोळी, संतोषदादा बैसाणे, छोटूदादा ठाकरे, मोहीन पठाण, भावड्यादादा भील, संजूदादा कोळी, महेंद्र गिरासे, दीपकदादा कोळी, सुरेशदादा भील, सुखदेव भील, सुभाष भील, राजूदादा भील, संजू नाग जोगी, दगडू निकुंबे यांचा समावेश होता. बैठकीमध्ये पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देण्यात आला असून स्थानिक निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा झेंडा अधिक बुलंद करण्याचा निर्धार सर्व कार्यकर्त्यांनी केलाय.
तालुका अध्यक्ष आबा निकम यांनी बैठकीचं पूर्ण नियोजन केलं. त्या बैठकीत असा निर्णय झालेला आहे की येणारी नंदुरबार जिल्ह्यात नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, ZP असतील, ग्रामपंचायती असतील, या संदर्भात सगळे पदाधिकारी जिल्ह्याचे मिळून उमेदवार आपले जिथं जिथं जसे जमतील तसे उमेदवार देण्यात येणार आहे. तरी आमची विषय असा आहे की येणाऱ्या काळात नगरपालिका असतील काही, आम्ही काही पक्षांशी संपर्कात आहोत, तर त्या पक्षांची आम्ही युती करून नगरपालिका लढणार आहोत, इतर जिल्हा परिषद लढणार आहोत, पंचायत समिती लढणार आहोत, ग्रामपंचायती देखील लढणार आहोत. तर सगळे पक्षाचे पदाधिकारी यांनी आतापासून जोमाने कामाला लागावे आणि शहादा तालुक्यात खूपच चांगला प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला, जेणेकरून शहादा तालुका अध्यक्ष आमचे रविभाऊ मोरे असतील, नानादादा कुंवर असतील आणि शहाद्याचे सगळे पदाधिकारी, असे नंदुरबार जिल्ह्याचे तमाम पदाधिकारी चांगली साथ आणि एकजुटीने कामात लागावं आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा की कुठला पक्ष आपण एकत्रित लढू शकतो. आपल्या ज्या विचारधारेने जो पक्ष आपल्यासोबत असेल, आपल्याला प्रत्येक गोष्ट संपूर्ण गोष्ट आपल्याशी बैठकीत निर्माण चर्चा सत्र संपन्न होईल अशा पक्षाशी आपण युती करून आपण येणाऱ्या पुढचे इलेक्शन हे लढणार आहोत. तालुका तुम्ही बोला.